जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष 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 स्वागत करतो. मित्रांनो, आमची शाळा एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशीच्या दरम्यान आमची शाळा बांधली होती आणि ती शाळा खरोखरच त्यावेळेस पूर्ण भर मुलांनी भरलेली शाळा असायची. एक वेळेस त्या शाळेमध्ये मुलांना बसायला व्यवस्थित जागा नसायची, एवढी शाळेमध्ये मुलं होती आणि खरोखरच चांगली शाळा चालत होती. परंतु नंतर काही कालांतराने दोन हजार तीन चार पाचच्या दरम्यान शाळा पूर्णपणे बंद झाली. म्हणजे एकही मूल आता ते शाळेमध्ये नाही आहे. खरोखरच एक दुःखदायक ही आहे अवस्था आहे आपल्या गावची किंवा आमच्याच नाही सगळ्यांच्याच गावची अशी परिस्थिती आहे. ती शाळा तुम्हाला दाखवतो. आमच्या वा आमच्या वाडीमध्ये, आमच्या एकदम वाडीच्या मधोमध ही शाळा आहे. तर आपण आज शाळेला भेट देणार आहोत. मित्रांनो बघा, समोरच्या झाडावर ना गरुड पक्षी बसले आहे. तर गरुड पक्षाचा आवाज बघा, हा गरुड पक्षी आहे ना, त्याचा आवाज आहे. चला आपण जाऊया. तो ॲक्च्युली ते पूर्ण झाडाचं हे आहे, पूर्ण सावट आहे झाडाचं, ते झाडाच्या सावटमध्ये आतमध्ये आहे. दिसतो काय बघूया आपण. असणार आतमध्ये, ओरडतोय, पण गेल्याच्या नंतर तो उठेल. शांत झालाय, चाहूल लागली वाटतं त्याला. कुठेसा बसलाय, इथेच आवाज येत होता. हे बघा माडावर, बहुतेक माडावरती आहे बसलेलं. दिसत तर नाही कुठे, व इथेच कुठेतरी आहे. उठला उठला म्हटलं, खालच्या साईडला गेला.
ही आमची संपूर्ण वाडी आहे इकडे आणि ह्या वाडीच्या बरोबर मधोमध बघा ही शाळा आहे. आणि ही शाळा फक्त ठोंबरेवाडी आणि आमच्या बाजूच्या बाजूची एक गावेलकरवाडी म्हणून आहे, त्या दोन वाड्यांची मिळून ही शाळा आहे. आणि आज हे शाळेची तुम्हाला दाखवतो. आणि सगळं जे शाळेचं अंगण वगैरे आहे दोन वाड्यांनी मिळून सगळ्यांना सगळ्यांनी हे केलेलं आहे. अंगणाम अंग सध्या अंगणाची परिस्थिती बघा कशी आहे, पूर्णपणे हे सगळं रान वगैरे रुजून आलेलं आहे, रान उजळून आलेलं आहे. ही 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 जी एक जांभीचं झाड दिसतंय हे आम्ही ज्या शाळेत होतो लहान तेव्हातलं. आता झाड ब झाड बघा केवढं मोठं झालं आहे जांभीचं. हे सगळं रान बघा किती. आणि ह्या अंगणामध्ये आम्ही कबड्डी खेळायचो, खो खो खेळायचो. ती आज ती जागा आज कशा परिस्थितीमध्ये आहे ते आपण बघू शकता. हा शाळेचा स्तंभ आहे, ध्वजस्तंभ. हा ध्वजस्तंभ पहिला या ठि या ठिकाणी होता, इकडे होता, इकडे, आणि आता इकडे आहे. <laughs> इकडे आमच्या अण्णांचं घर, आमच्या मंगेशचं घर इकडे. आणि घराच्या बाजूला बघा किती एकदम बाजूला शाळा आहे. तर ही आमची ठोंबरेवाडी शाळा आहे. मित्रांनो, एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी दरम्यान ही शाळा बांधली गेली आणि त्यावेळेस खरोखरच दोन्ही वाडींचा चांगला सपोर्ट आणि चांगल्या दोन्ही वाडीतल्या ग्रामस्थांचा चांगला सपोर्ट होता आणि चांगली ही शाळा मुलांच्या शिक्षणासाठी बांधली गेली. पण आज दोन हजार प दोन हजार पंचवीस आलं आहे आणि दोन हजार पंचवीसला आपण बघू शकता की शाळेला या या वर्गाला पूर्णपणे लॉक लागलेला आहे. बघा शाळेची परिस्थिती, सध्याची परिस्थिती अशी आहे. हे वरून सर्व किडे वगैरे जे म्हणजे मोहबुल वगैरे असतात ना, लाकड लाकडाची पूर्ण शाळा असल्यामुळे ते सगळं खाऊन हे सगळं खाली पडलेलं आहे. हे बघा पूर्णपणे लॉक लागला आहे. नंतर कालांतराने शाळेला एक छोटंसं ऑफिस पाहिजे होते म्हणून एक ऑफिस इकडे इकडे ऑफिस एक बांधून दिलं होतं. त्यानंतर मुलांची मुलं जास्त प्रमाणात होऊ लागली म्हणून एक दुसरा पण वर्ग बांधला गेला होता, तो पण तुम्हाला दाखवतो. प्रथम हा बघा, हा आमचा पहिला वर्ग होता. हे आतमधलं तुम्हाला दाखवतोय.
हे आतमधलं आहे सगळं. ह्या ह्या शाळेमध्ये आम्ही बसायचो, इथे इथे आम्ही शिकलो आहे. किती सुंदर शाळा होती बघा पूर्ण. ज्यांनी ज्यांनी या शाळेसाठी हे बघा हे जागा दिली, म्हणजे आपण मी जसं बोललो होतो श्री वामन कृष्णाजी आपटे यांनी विना मोबदला बक्षीसपत्राने शाळेला जागा दिली आहे. दिनांक चौदा बारा एकोणीसशे सत्त्याऐंशी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली ही जागा दिली आहे आणि ते सत्त्याऐंशी सालीच्या नंतर ही शाळा बांधण्यात आली आहे. बघा हे बघा अजूनपर्यंत ज्या इथे गुरुजी होते, सर्वप्रथम जे गुरुजी होते ते गोठणकर गुरुजी होते, त्यानंतर काके गुरुजी आले, धामा धामापूरकर गुरुजी आले आणि अजून अजून एक गुरुजी इथे येऊन गेले या शाळेला. त्यांनी ही सगळी सजावट वगैरे व्यवस्थित केली. पहिला जो वर्ग होता मित्रांनो हा वर्ग होता, त्यानंतर हा एक नवीन वर्ग नवीन वर्ग म्हणजे मुलांना जागा कमी कमी पडू लागली म्हणून हा नवीन वर्ग बांधला. परंतु या नवीन वर्गामध्ये आता फक्त एक बालवाडी बालवाडी चालू आहे. बालवाडीमध्ये दोन की तीन मुलं फक्त आहेत, बाकी पूर्णपणे शाळा ही एवढी मोठी शाळा बंद आहे. याचंच कारण आज ही शाळा मित्रांनो पूर्णपणे बंद आहे. खरंच दुःख वाटतं, या शाळेमध्ये आम्ही शिकून गेलो. ही चौथीपर्यंत इयत्ता चौथीपर्यंत शाळा आहे आणि आज सर्व ग्रामस्थ किंवा गावची जी सर्व मंडळी आम्ही आम्हीही त्या त्यामध्ये आहोत. मी असं नाही बोलत की आम्ही त्यामध्ये नाही आहे म्हणून. नोकरीधंद्यापायी किंवा चांगल्या शिक्षणापायी आपला गाव सोडून मुंबईच्याच ठिकाणी किंवा शहराकडे वळली गेली. त्यामुळे कुटुंबचे कुटुंब गावातून मुंबईपर्यंत किंवा शहरापर्यंत गेली आणि शहरामध्ये मुंबई ही कुटुंब गेल्यामुळे गावच्या ज्या ज्या शाळा आहेत त्या शाळा अशा प्रकारे बंद पडलेल्या दिसत आहेत मित्रांनो. गावचं शिक्षण म्हणा किंवा मुंबईचं शिक्षण म्हणा, शिक्षण शिक्षण हे शिक्षणच असतं, परंतु शिक्षण आपण कुठल्या आपली कॅपॅसिटी काय आहे शिक्षण श शिक्षा घेण्याची याच्यावरती पण अवलंबून असतं. गावचं शिक्षण पण काही क कमी दर्जाचं नाही. आजकाल बघितलं असेल शहरापेक्षा जो जो रिझल्ट असतो दहावीचा म्हणा किंवा बारावीचा म्हणा, हा गावच्या खेडेगावातून चांगल्या प्रकारे आणि उत्तम रिझल्ट असतो. अजून दाखवतो तुम्हाला ह्या शाळेच्या सभोवतालचं. ज्यावेळेस आम्ही आम्ही होतो तेव्हा ह्या शाळेतून बाहेर म्हणजे लघुशंकाला लघवीला वगैरे जायचं असेल तर आम्ही शाळेच्या पाठीमागे जायचो. पण आज शाळेमध्ये सगळ्या सगळ्या चांगल्या चांगल्या सोयी करून आहेत. मुलां मुलांसाठी पाण्याची योजना केलेली आहे, न नळ पाणी योजना आहे, इकडे पाठीमागे बाथरूम टॉयलेट सगळे व्यवस्थित बांधलेलं आहे. पण आज पूर्णपणे ही शाळा बंद पडलेली आहे मित्रांनो. आणि आमच्याच वाडीत नाही, अशी अशा दे आमच्या गावा गावामध्ये आमचा जो देवाचे गोठणे गाव आहे, या देवाचे गोठणे गावामध्ये प्रत्येक गा वाडीमध्ये अशी एक शा अशा शाळा आहेत. ते शाळा आज बंद पडलेल्या दिसतात. हा दादा कुठे दादा चाललाय रिक्षा घेऊन, राजू दादा. हा जो रोड आहे शाळे आमचा जो मेन रोड आहे आहे खाली त्या रोडला लगत करून हा रोड वरती आला आहे बघा. हा पूर्ण रोड इथे आमच्या आपल्या शाळेपर्यंत आलेला आहे, आमच्या पूर्ण असं वाडीपर्यंत गेलेला आहे रोड. या अगोदर इथे रोड वगैरे नव्हता, फक्त एक एक आपण जी घाटी बोलतो ती घाटी होती, ती घाटीतून चढून शाळेत इथे वरती येण्या येण्यासाठी रस्ता होता. परंतु आता चांगल्या प्रकारचा रस्ता आहे, चांगल्या प्रकारचं इमारत आहे शाळेची. फक्त एवढंच आहे की आपली शाळेमध्ये शिकायला मुलं नाही आहेत, कारण मुलं आणि मुला वाडीतील मुलं किंवा गावातील सगळे हे तरुण वर्ग आज मुंबईच्या ठिकाणी स्थायिक झाल्यामुळे आपल्या शाळा आज पूर्णपणे बंद पडलेल्या दिसत आहेत. एक नंतर इकडे एक इकडे पण एक रूम बनवला होता, जो रूम याच्यासाठी बनवला होता, जो लहान मुलांना जो एक खाऊ बनवला जातो, जेवण, द खिचडी बिच खिचडी खिचडी वगैरे, त्याच्यासाठी हे बनवण्यासाठी ते तो तिकडे रूम बनवला होता. आणि पाठीमागे तुम्हाला दाखवतो या शाळेच्या पाठीमागे पण तसंच झालं आहे, पूर्णपणे जाम झालेलं आहे बघा. झाडं झाडं बघा शाळेच्या भोवती कशी मस्त मस्त आहेत. आणि ही पाण्याची टाकी इथे बसवली होती मुलांना हात धुण्यासाठी किंवा पिण्याच्या पाण्यासाठी पण चांगलं व्यवस्थित होतं पहिलं, पण आता ते पूर्णपणे खराब होऊन खराब झालेलं आहे बघा. पाठीमागे इथे बाथरूम व्यवस्थित बांधले आहेत, मुलांना लघवीला लघुशंकेला वगैरे जाण्यासाठी बघा टॉयलेट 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 वेगळं आहे, बाथरूम संडास बाथरूम वेगळं आहे, हे सगळं बांधलं होतं. आमच्या वेळेस मित्रांनो, आमच्या वेळेस हे सर्व काही नव्हतं. आम्हाला कुठेतरी तिकडे पाठीमागे जावं लाग जावं लागत होतं. मग मुलींसाठी वेगळं आणि मुलांसाठी वेगळं अशी अशी परिस्थिती होती. परंतु आज आहे ना सगळी सुविधा असून आपल्या शाळेमध्ये किंवा आपल्या गावामध्ये मुलं नाही आहेत. हे एक आम आमच्या कोकण कोकणाचं किंवा आमच्या गावागावांचं वाड्यावाड्यांचं एक दुर्दैवच आहे. मित्रांनो खरोखरच एवढं वाईट वाटतं आहे की आपल्या शाळेला लॉक लागलेला आहे, इथे लॉक लावलेला आहे. आणि ही शाळा अख्ख्या आमच्या जेव्हा वाडीमध्ये जेव्हा शाळा भरायची ना किंवा शाळेची ते घंटी लावलेली असायची, टिंग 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 असं शाळा भरल्याची किंवा शाळा सुटल्याची जी घंटी वाजायची ना, अख्ख्या वाडीमध्ये समजायची की शाळा भरली आहे, शाळा सुटली आहे. आणि मुलांचं मुलांचा अभ्यास करण्याचा किंवा गुरुजी शिकवायचे कविता म्हणा, गाणी म्हणा, त्या गाण्यांचा आवाज अक्षरशः आमच्या वाडीमध्ये पूर्णपणे वाडीमध्ये यायचा. आणि आज ही शाळा एकदम निशब्द झालेली दिसते.
आतुरतेने आपल्या मुलांची, आपल्या आपल्या विद्यार्थ्यांची वाट बघते असं मला वाटते की खरंच आपण कुठेतरी आप आपल्या ह्या शा आपण कुठेतरी मित्रांनो ह्या आपल्या शाळा, आपल्या गावच्या रूढ रिवाज, परंपरा ह्या जपल्या पाहिजेत. परंतु एकच तिथे अडथळा येतो तो म्हणजे व्यवसायाचा की नो नोकरीधंद्याचा. कारण नोकरीधंद्याच्या शोधात इकडची सर्व मंडळी गावची जी शहराकडे वळलेली आहेत, त्यामुळे आजकाल आपल्या शाळेंची, आपल्या परंपरेची ही अशी दैना किंवा अवस्था झालेली दिसते.